कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यातील हातीप गावाने एकमुखी निर्णय घेतलाय. कोणी कितीही वल्गना केल्या तरी जिल्हाप्रमुख व माजी आमदार संजय कदम यांना व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षालाच पूर्ण पाठिंबा देण्याचं यावेळी ग्रामस्थांनी ठरवलंय. या कार्यक्रमाप्रसंगी दापोली नगरपंचायत माजी नगरसेवक व दापोली तालुका प्रमुख ऋषिकेश गुजर, दापोली तालुका सचिव नरेंद्र करमरकर, फुरुस विभाग प्रमुख दत्ता भिलारे, राजेश इंदुलकर, सहदेव पाटणे, शाखा प्रमुख रवींद्र वारणकर, राजू दयाळकर, मंदार शिर्के, स्वप्नील पाटील, विभागातील सर्व शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख, महिला तसेच शिवसैनिक, युवा सैनिक, आजी माजी पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.